आणि सुरमई
ही 700 रुपये, 500.
बेटकी बघा, बेटकी आंबा एक नंबर लागतो. घरी बनवलेला आहे सगळ्या?
हो, घरगुती आहे सर्व घरगुती.
ओके, कुठच्या तुम्ही?
आम्ही गावरायचे पाडावे.
ओके, तुम्ही खायचे? पावशी. तुम्ही खायचे? सुकळवाड. कोकणातल्या अशा छोट्या छोट्या बाजारामध्ये हीच खासियत आहे की कोकणातले ग्रामीण भागातील आपले शेतकरी इकडे आपल्या भाज्या घेऊन येतात.
हा गावठी टमाट्या, गावठी टमाट्या या.
चिकनचा रेट बघा सध्या. कांदा भजी. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण एक बाजार फिरणार आहोत आणि आजचा बाजार आहे कसालचा बाजार. तर कसालचा बाजार असतो गुरुवारी, तर आज गुरुवार आहे आणि कसालचा आठवडी बाजार आहे. तर चला कसालच्या बाजारामध्ये जायचं आहे. आपल्यासोबत आपली मावशीसुद्धा येते, ती ओवळीला आपल्याला भेटेल. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर फायनली ओवळी गावात पोहोचलो आहे आणि ही आहे आमची मावशी, कल्पना मावशी. इकडे आहे साक्षी. झाली तयारी?
झाली.
तयारी झाली. आणि इकडे त्यांचे कुत्रे आहेत. कधी घातलं ना पोरा?
झालं 1.5 महिना झालो.
1.5 महिना झालो.
होय.
एकदम व्हाईट व्हाईट.
मस्त पोरं बघ.
हाय.
मामाचं शेरू बघलं.
हां, तो पण असोच आहे कलरवाला.
भारी आहे ना, भारी आहे. तुमका तसे शिकू काही.
<laughs> तर तुमका कसालचा बाजारच जवळ ना?
हो, आमका कसाले हा कसाले एकदम.
कसाल जवळ आहे एकदम, 5-6 मिनटं लागतात बाईकने.
हा हो, तेवढे.
तर चला कसालच्या बाजारात जाऊया आणि बाजार बघूया. कसालमध्ये पोहोचलो आहे. इकडे आहे कसालचं बस स्थानक आणि इकडून बाजार सुरू होतो. मुंबई गोवा हायवेच्या एकदम बाजूलाच हा बाजार आहे. बस आली बघा, समोरच बस स्टँड आहे आणि इथूनच हा बाजार सुरू होतो. मावशी काहीतरी घेते.
वाढली वाढली, 30 रुपये झाले. 30 रुपये.
30 रुपये.
हो, बटाटी.
बटाटी 40,000. 2 किलो 50.
2 किलो 50.
2 किलो घेतले तर स्वस्त, 1 किलो घेतले तर 30 रुपये.
बाजारा दिवशी प्रत्येक बाजारात ना गाड्या कमी असतात, म्हणजे सोडतच नाही, कारण रस्ताच छोटा असतो एकदम. तर कसालचा बाजार कोणाकोणाला जवळ आहे ना कमेंट्समध्ये सांगा. तर मित्रांनो, बाजारामध्ये दादा भेटलाय. नाव कसं?
गोविंद घाडीगावकर.
ओके, व्हिडिओ बघतो आपले, तर बघितलं तर लगेच आला. <laughs> बाजारात गेला.
होय, बाजारात गेले.
ओके, आणि इकडे मामा सुद्धा भेटलाय आमचा आमरडचा. बाजार झालो.
हो,
<laughs> चला बाजार फिरूया.
ओके, चल चल.
तर बाकीच्या बाजारांप्रमाणे इकडे पण स्थानिक शेतकरी आहेत जे आपल्या भाज्या घेऊन आले आहेत. कोंबे पण आहेत. हे बघ, कसे आहेत? 500, 700. गावठी आहेत प्युअर, मोठे आहेत एकदम. तुम्ही खायचे? पावशी. पावशीवरून आले. कुडाळचा बाजार कधी असता? बुधवारी. ओके, काल झालो. इकडे बरेच कोंबे आले आहेत. तुम्ही खायचे? सुकळवाड इकडच्याच आहेत. कोंबे आहेत, सलगा आहेत. याची किंमत काय? 650. घरचेच आहेत काय? हा हा, स्वतःचे पाळलेले कोंबे आहेत. मस्त. याची ओळखीची आहे काय?
होई आमच्या सडावली.
<laughs> ओके, आंबे घेऊन इले. ही बिटकी आहेत ना? बिटकी बघा, बिटकी आंबा एक नंबर लागतो.
हे आंबा काय रायवळ? हे कशा दादा?
300. आणि बिटके
इतके 50 रुपये.
50 रुपये. बिटकी एक नंबर लागता. ट्राफिक लागला तिकडे, एक जरी बस गेली ना तर पूर्ण रोड जाम होता. कोकणातल्या प्रत्येक बाजारपेठेत असे छोटे छोटेच रोड आहेत, तिकडे गाड्या मोठ्या आल्या की सगळं जाम होतं. हे बघ इकडे कुळीत पीठ घरी बनवलेलं आहे सगळ्या.
हो, घरगुती आहे, सर्व घरगुती.
ओके, कुठच्या तुम्ही?
आम्ही गावरायचे पाडावे.
ओके, सगळं हो मी ब्लॉग करतोय.
काय व्हिडिओ आहे?
तर सगळं घरी बनवलेलं आहे.
हा, सर्व घरी.
मेथी लाडू, नाचणी लाडू, चना लाडू, मूग लाडू, पोहे, मस्त. ही खारातली मिरची ना?
वाटे कशा हो?
20 रुपये वाटा. या मिरच्या खारात घालतात, सुकवून मस्तपैकी भाजून खाऊक भेटतात.
हे मस्त होत भारी.
20 रुपये शेंगा. कोकणातल्या अशा छोट्या छोट्या बाजारामध्ये हीच खासियत आहे की कोकणातले ग्रामीण भागातील आपले शेतकरी इकडे आपल्या भाज्या घेऊन येतात. भाज्या असतील, बाकीचे सगळे पदार्थ असतील, सगळं घेऊन येतात.
गावठी टमाटे खावा इकडे, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो घ्या.
40 रुपये किलो.
हा गावठी टमाटे, गावठी टमाटे या.
कुठून येलं तू?
विजापूर.
बिजापूर. बापरे, कणकवलीत राहतं.
कणकवलीत राहतो.
सगळे बाजार फिरतात. पालेभाज्या खूप आहेत.
कशी जुडी
जुडी 40 रुपये.
आयो सांगते.
कोथिंबीर 40 रुपये जुडी. ही कशी आहे मेथी?
मेथी 30 रुपये.
30 रुपये.
हा, 30 रुपये, 30.
पिशे टाकून दे, पिशे टाकून दे.
लाल भाजी पण आहे.
लाल हा कोथिंबीर. ही पालक नाही रे. होय.
तुमच्या शेतातले आहेत काय?
हा.
तुमच्या शेतातले आहेत?
ते
हा.
तुम्ही घेऊन इला.
त्यांच्या शेतातल्या खैसून ही शेतात खाई जात, ही असलेली ऐसर
आम्ही आमचं शेत कसं असतं तर, आमचं शेत असलं असतं तर मग मी हारी कशा बसला असते सांग. आम्ही दुसऱ्यांकडनं घेऊन विकतो.
ही दुसऱ्यांकडून घेतात, ती बाजारात येतात.
हा. मग
तुम्ही कुठचे पण? कणकवलीचे.
कणकवलीत रवतात
ओके.
सगळे डवरे. आता मिरगाक जातील घरात, गेली तर जातील, नाही तर काय जावची नाही.
किती देऊ? 20ची देऊ किती?
तर इकडे काका भेटलेत, अमे नाईकच्या घरातले ना?
ना पाहुणे.
पाहुणे. ओके. बाजार गेला.
होय.
ओके. तर इकडे दादा आहे. नाव कसं तुझं?
महेश जाधव.
महेश जाधव. आणि आडायवाले.
आम्हाला सगळेजण आडाळीवाले म्हणतात. यस.
तर दादाकडे इकडे बघा आडाय आहेत, म्हणजे विळी आणि कोयते पण आहेत, कढई पण आहेत, तवे पण आहेत. प्राइस इकडे लिहिली आहे डायरेक्ट 900 रुपये, 700 रुपये, 600 रुपये. सगळ्या बाजारात असतंस काय?
हो हो, सगळ्या बाजारात.
ओके. जास्त करून आपल्याकडे स्थानिक शेतकरीच दिसतात, जे आपले भाजी वगैरे पण घेऊन येतो. चिकनचा रेट बघा सध्या, ब्रॉयलर कोंबडी 160 रुपये आणि नेट 240. पण इकडे सगळी गावठी दिसत आहेत. कसालचा बाजार पण खूप लांबपर्यंत भरतो. त्या टोकावरून आलो आणि या साईडला चाललोय. हे मुळे ना?
तसरे वारे शिवले वारे.
हे मुळे
हा, हे मुळे आहेत, हे तसरे आहेत.
कसे मुळे? वाटो कसं
हा, 50 रुपये.
मुळे? दोन्ही पण.
हो, रविवार बंद राहणार.
ओके.
हे 50, हे 50.
तुम्ही खायचे?
आम्ही कणकवली.
कणकवली. मावशी इकडे थांबली आहे सुक्की मच्छी घ्यायला. हे बोंबील ना?
नको नको.
बोंबील, गोलमो.
किती तरी घे.
किती आहे? काय?
काय घेता? गोलमो कसा?
30 रुपये, 50.
30 रुपये एक, 50ला दोन. मच्छी मार्केट आहे इकडे, बरेच गर्दी आहे. कशी आहे?
काय व्हाय?
कशी आहे कोलमी?
कोलमी ही मोठे 200, हे 100.
हे 200, हे 100.
हे 100, हे 200. हे असं सौंदर्य. हे बघ.
ओके.
काय हाती 100 बरी आहेत मोठी.
इकडे मोठे मोठे मासे आहेत.
होय होय मोठे.
सुरमई ना ही
होय होय, हे सुरमई. हे कसे गे शिळे कसे?
100 वाटतो. आणि सुरमई
ही 700 रुपये, 500.
ओके. मावशी काहीतरी घेते. काय घेतलं? कोलमी.
कोलमी घेऊन कोलमी घेतली कोलमी.
ओके. हे कायचे मासे चमकतात?
हे बारीक आहे.
यांचं नाव काय गे?
ही मांदेली ती मालवणी मांदेली ती ते बांगडे.
मांदेली. मालवणी मांदेली. मी पहिल्यांदाच बघतोय ह्यो मासो.
हो बारीक आहे.
वेगळं दिसलं जरा मांदेलीपेक्षा.
हो 8 होतो.
बरेच मासे आहेत मोठे मोठे. या साईडला गेली आहे मावशी.
घे बोडा कसे ते.
लय गर्दी आ.
होय तो आता काय येऊन काय होत?
अजून होतली ना? आता वाजलेत सकाळचे 10. 10 वाजले. अजून गर्दी होणार आहे बोलते. हा ना,
लोक येणार.
उशिरा येणारी पण असतली. इकडे स्नॅक्स आहेत, फरसान, बिस्किट, बटर. काय घेतलं? फरसान, बटर घेतं.
नाही फारसं.
ओके. सावंतवाडी कुडाळ साईडने आलात ना तर इकडे तुम्हाला स्टार्टिंगला मच्छी मार्केट लागेल, म्हणजे मासे असतात बाजारा दिवशी, आणि मग इकडे तुम्ही आतमध्ये येऊ शकता. आणि त्या साईडने आलात कणकवलीवरून तर पहिल्यांदा बस स्टँड लागतं आणि तिथून बाजार सुरू होतो. इकडे मातीची भांडी आहेत सगळी,
तेवढंच घेऊया ना रे. हा.
मोठे मोठे हंडे आहेत. चला हॉटेलमध्ये जाऊया, काहीतरी खाऊया. इकडे बरंच काय काय बनतंय. हा, वडापाव, कांदा भजी. कांदा भजी. या हॉटेल फेमस आहे
हा या भारी आहे, याच्यात भारी आहे.
या आणि पुढे एक आहे ना आता चंद्रकांत.
चंद्रकांताचा ते रेशनवाले जवळ हा दोन.
ओके. हां हां, दोन हॉटेल फेमस आहेत कसालमध्ये. भजी आली आपली, कांदा भजी.
टोपल्यात नाही बाजारात जायचे आणि भजी आणायची टोपल्यात ना.
टोपलेच
टोपले नाही यायचे बाजारात टोपले हो. आता पिशवी झाली.
टोपलेसून भजी आणायची, भारी.
आणि ती त्याच्यात माहिती हा कुंबियाची पानं बघ, कुंबियाच्या पानात ना मग हा
हा कुंबियाची. हा भारी. पूर्वी भारी होता सगळा, आता प्लास्टिक वगैरे झाला सगळीकडे. पहिल्यांदा झाडाची पानच वापरायची.
आम्ही कसालतून ना चलत येऊ बाजारात मधल्या वाटेत.
हा लय लांब आता.
काल आम्ही बनासून चलतच दिलं कसाला, गाडीत ना.
हा बापरे, आंबरडवरून कसालाच चालत आले.
सगळ्या ह्यांका रिक्षावाल्यांका फोन केला भाऊ, एकाची पण नाही.
नाही कोण
एक म्हणता कणकवल्या काय, एक म्हणता कोणा घाणूक गेलोय.
<laughs>
मग म्हणता काय करणार, चलत जाऊ. कोण गावात ते काय कोणच नाही गावला.
भजी एक नंबर होत.
भजी गरम गरम होत ना.
तर बाजारपेठेतच ना प्रभू कृषी सेवा केंद्र आहे आणि इकडे ट्रॅक्टर्स वगैरे आहेत. आता थोड्याच दिवसात पावसाळा सुरू होईल, तर शेतीच्या कामांना वेग येईल, तर त्यासाठीची सगळी अवजारं इकडे भेटतात ही बघा. तर 11 वाजून गेले आहेत आणि आता घरी जायची वेळ आली आहे. बराच बाजार झाला. परत खालच्या साईडला थोडा बाजार आपल्याला दिसेल. चला, अननसा खूप दिसतात आज. कशी आहेत? 40 रुपये, 30 रुपये, 50. ही 100 3, 100 2. सुपारी, बेडे
सांग वहिनी, सांग वहिनी, सांग. तुमचे धरले नाही ना?
आमचे असत, आमचे सुकवलं, कसे काढलो आम्ही
ते मगे धरले वाटतं पहिले काय 50 द्या.
बेडे. 50 रुपये वाटू काय?
होय होय.
आता परत गावाची ना आठवडा शिवाची काय वाया घेऊन जावा.
8 होत.
ओ सुपारी कशी आहे? नाही गावाची.
सुकी की ओली?
सुकी की ओली? सुकी 50 रुपये 100 ग्रॅम.
50 रुपये 100 ग्रॅम.
ओले 50 रुपये वाटू.
ओले महाग. 11 वाजले आहेत आणि आता गर्दी पण वाढते. तर सगळा बाजार करून आता आपण परत तिथेच आलोय जिथून आपण सुरुवात केली होती, बस स्टँडच्या इथे. इकडे सगळे मसाल्याचे पदार्थ आहेत. काय घेतोय?
हे 20 रुपये पाकिट आहे, देऊ 50ची.
बडीशेप,
50 द्या
मिरी 500 रुपये किलो पडणार त्याच्या 50.
बडीसोप घेतलाय.
100 ग्राम 200 रुपये. मिरची कमी आहे 200 रुपये किलो. 100 230 रुपये. 220 रुपये.
50ची द्या.
मच्छीसाठी मिरची घेते, 230 रुपये किलो.
240. 50ची द्या.
तर आता पानं घ्यायला थांबलोय. पाना
बारीक पाना.
कशी बनवतो बारीक.
कशी आहेत शेकडा? 60 रुपये.
बारीक 50 60 रुपये ते 80 रुपये.
हे दोन प्रकारची आहेत. ओके, ही 60 रुपये, ही 80 रुपये. तर चला, सगळा बाजार घेऊन झालाय आणि फिरून पण झालाय. आता घरी जायची वेळ. परत एकदा स्टँडच्या इथे आलोय, बस स्टँडवरती पोहोचलोय आणि इकडे उसाचा रस प्यायला आलोय. बस स्टँडवरती गर्दी बघा कसली आहे. तर उसाचा रस प्यायला आलोय आणि हे काका आहेत. इथलेच तुम्ही? गाव कसाल? कसालचेच आहेत. कसा रस ग्लास?
20 रुपये ग्लास.
20 रुपये ग्लास. मस्त. तर मित्रांनो, कसालचा आठवडी बाजार फिरून आता घरी पोहोचलो आहे. तर हा aathavadi bajar कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्या गावचा aathavadi bajar कधी असतो ते देखील नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. भेटूया तर लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.